अरे, ह्या डाळ भाताने तोंडाची चव ना चव गेली आहे. एक काम करते, कुंताने मच्छी बनवली आहे, तिला डाळ देते, तिच्याकडून मच्छी घेऊन येते.
ये ना, काय आणलंय?
तुला माझ्याची डाळ आवडते ना, तुझ्यासाठी डाळ घेऊन आली.
काय सांगते? अरे वा. बाकी काय चाललं?
अगं, रोज रोज भाज्या काय बनवते समजतच नाही बाई.
तुला तर माहिती ना, आमच्या घरात ना मच्छी चिकन शिवाय जमतच नाही ग. काल बिर्याणी केली होती काल परवा, आणि आज परत आता मच्छी फ्राय करायचंय.
आता निघते मी पण. बघ, हा माझा आधीचा डबा आहे, रिकामा करून दे ना.
थांबा, थांब, तुझ्यासाठी स्पेशल काहीतरी घेऊन येते.
अगं, स्पेशल काय नको, दे असंच, काय नाही.
अगं राहून दे ग. अरे थांब.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
आमच्या गावचे खास स्पेशल लाडू आहे.
मी निघते आता. तुला पण मच्छी फ्राय वगैरे करायची असेल ना?
अगं, मच्छी फ्राय का? ते आता नाही करायचंय मला, संध्याकाळी करायचंय.
बर, मी निघू का?
अगं बस की, रात्रीची ना कारल्याची भाजी देऊ का मी तुला?
कारल्याची भाजी?
हा.
नको नको, राहू दे, येते मी.
बर.